प्रेक्षकांना विनंती आहे, कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या गडगडाट त्यांचं स्वागत करावं. माननीय श्री वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिगावकर साहेब यांच्या हस्ते हे उद्घाटन होत आहे. हॅलो. पाच दिवसापासून हा सोहळा स्पर्धा, या स्पर्धेसाठी विशेष.
आज बोपोडी येथे जे विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, शरीरसौष्ठव व इतर सांस्कृतिक कार्यक्रम, हा जो कार्यक्रम आयोजित करण्यामागचा उद्देश आणि जो आहे तो त्यांच्याकरता माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. तसेच जी आपली युवा पिढी आहे, युवा पिढीकरता सदर कार्यक्रमाचे आयोजन हे नक्कीच मार्गदर्शन ठरेल. त्यांनी मी आयोजकांना या कार्यक्रमाकरिता खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मित्र व आयोजक छाजेड साहेब, जीवनभाऊ घोंगडे, जाधव साहेब, आदरणीय सिनियर साहेब आणि इतर माझे मित्र परिवार मान्यवर, वर्षभर झालं खडकीमध्ये आहे. प्रत्येक कार्यक्रममध्ये डीजेच असतो आणि नाचगाणंच असतं. काहीतरी आगळा वेगळा कार्यक्रम ज्याच्यातून जनतेला, नवीन युवकांना काहीतरी प्रोत्साहन, नवीन प्रेरणा मिळेल असा काहीतरी आगळा वेगळा कार्यक्रम इथे आहे आणि तो खूप छान पद्धतीने आज त्याचं आयोजन केलेलं आहे. तर या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमो करंडकाच्या अंतर्गत आज शरीरसौष्ठव स्पर्धा या ठिकाणी आपण आयोजित केली आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन नुकतेच आपल्या भागात आलेले पोलीस निरीक्षक दिगावकर साहेब, त्याचप्रमाणे आपले दुसरे पोलीस निरीक्षक पाटील साहेब. पाटील साहेब बऱ्याच दिवसापासून बोपोडी भागात आहे, त्यांना सर्वजण या ठिकाणी पर्सनली ओळखतात. आपल्या हातून, दोघांच्या हातून या ठिकाणी या स्पर्धेचं उद्घाटन झालं आहे, याचा मला खूप खूप आनंद आहे साहेब. आपलं सहकार्य असंच आमच्या लोकांना असू द्या आणि आमच्या सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. विजय जाधव असतील, राकेश गायकवाड असतील, त्याचप्रमाणे जीवन घोंगडे असतील, धनंजय जगताप असतील, या ठिकाणी आनंद धेंडे असतील, धोत्रे असतील, सर्व उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये त्याचप्रमाणे थोड्या थोड्या त्या आपल्या ठिकाणी आपले लोकप्रिय आमदार सिद्धार्थ शिरोळे या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. आपल्या प्रभागातील नगरसेवक प्रकाशभाऊ ढोरे उपस्थित होणार आहेत. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे जे असोसिएशन आहे आपलं रुपेश पिल्ले असतील, सर्व असोसिएशनचे सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलंही मी या नमो करंडकाच्या अंतर्गत आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आलेल्या सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी स्वागत करतो. सर्व स्पर्धकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या स्पर्धा आपल्या यशस्वी होतील अशी देवाकडे प्रार्थना करून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
उदयजी जगताप आहे, सर्व उपस्थित आशिष आहे.
स्पर्धकांनी एकाच वेळेस त्याची पोज करायची आहे व पोज होल्ड करायची आहे.
Thank you thank you body builders. मागे जाऊन जायला पाहिजे.
जीवनजी घोंगडे साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांना एक मानपत्र व एक ट्रॉफी द्यायची आहे. तर या ठिकाणी मेडल घालून मानसिंग आदियात या ठिकाणी मानपत्र व ट्रॉफी देण्याचं काम या ठिकाणी. ओझरकर सर.
उपस्थित सगळेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, महायुतीचे पदाधिकारी आणि उपस्थित सगळे इथे अतिशय उत्साहाने पाहायला आलेले तरुण तरुणी बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आनंद छाजेड मनापासून अभिनंदन करतो की जो कार्यक्रमाचा धडाका त्यांनी चार दिवसापासून लावला आहे या परिसरामध्ये आणि सगळ्या कार्यक्रमांना अतिशय जोरदार असा रिस्पॉन्स मिळतोय. आणि कुठनं एवढं आयोजन भारी शिकलेत मला माहीत नाही अजून, रोज नवीन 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 त्यांचे गुण आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या कर्मातनं त्यांचे कौशल्यातनं त्यांचे गुण हे समोर येत आहेत. आणि मला अभिमान वाटतो की भारतीय जनता पार्टीचे असे पदाधिकारी जे या स्पिरिटने काम करतायत, नरेंद्रभाई मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी जे जे कार्यक्रम दिले जातात पक्षाच्या माध्यमातून सर्व कार्यक्रम अत्यंत अत्यंत उत्तम पद्धतीने पार पडतायत. सकाळी कधी उद्या हा आज हा नव नवमतदान नवमतदार जे ज्यांनी नोंदवून घेतले त्यांचा सुद्धा आज सकाळी कार्यक्रम केला. आणि मला आठवतंय आज, आज, आज जे सगळे बॉडी बिल्डर इथे प्रेझेंट आहेत आणि ज्यांनी भाग घेतलाय त्यांचं पण मनापासून अभिनंदन करतो, कारण मी दोन हजार सोळामध्ये स्वयंभू श्री नावानी स्पर्धा आपण तेव्हा दोन हजार सोळामध्ये घेतली होती आणि त्यावेळेला आपण जवळजवळ म्हणजे पुण्यातली आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी स्पर्धा घेतली होती. त्यामुळे मला माहिती आहे की बॉडी बिल्डिंग हा स्पोर्ट हा किती कठीण आहे आणि त्याच्यासाठी जे जे बॉडी बिल्डर्स पार्टिसिपेट करतात त्यांना काय प्रकारचा कष्ट असतो हे मी फार जवळनं पाहिले आणि त्याच्यामुळे बॉडी बिल्डर्ससाठी जेवढ्या जास्ती इव्हेंट्स आपण आयोजित करू तेवढंच त्या खेळाला खऱ्या अर्थाने प्रोत्साहन मिळतं आणि, अ, त्यांच्यासाठी किती केलं तरी कमी, कारण लागणारा खुराक जो असतो, अ, जे कष्ट करावं लागतात ते शरीर कसं बनवण्यासाठी, मला वाटतं ते खूप मोठं सायन्स आहे. आणि सगळ्या बॉडी बिल्डर्सला मी मनापासून सलाम करतो की त्यां-, त्यांची जी जिद्द आहे ती खूप, अ, प्रेरणादायी आहे. त्यांचा कंट्रोल जो डाएटवरती आहे तो खूप प्रेरणादायी आहे आणि त्यांच्या अशा या एक्झिबिशन्समधनं समाज जो बघत असतो तो अजून आरोग्यदायी होण्यासाठी इन्स्पायर होतो आणि त्यामुळं, अ, सगळ्या खेळाडूंचं मनापासून अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा आनंदजींचे, अ, सगळ्यांनी टाळ्या वाजवून आपण आनंद छाजेडांचं कौतुक करावं, कारण त्यांनी एक अतिशय उत्तम असा कार्यक्रम इथं आयोजित केला आणि त्यांच्याकडनं असंच पुढच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या परिसरातील सर्व समाजाची, राष्ट्राची आणि मानवतेची सेवा व्हावी एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
सचिन नाना गायकवाड या. आदरणीय मुकेशजी गवळी साहेब व आदरणीय कापूरजी आनंद छाजेड साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे. राकेश विकास भालेराव या वरती, भाऊ या. ए विकास ये. विकास भालेराव या ना.
Relax.
आदरणीय भोजने आणि पाटील साहेबांना विनंती करतो की आपण पाचव्या क्रमांकाचं या ठिकाणी पारितोषिक द्यायचे. चौथ्या वाघालपूर, कृपया आपण पारितोषिक द्यायचे. वाघपूर सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचे.
सोमेश्वर श्री दोन हजार चोवीस.
राजेश भाऊ इंगळे, तसेच नमो चषकचे आयोजक आपल्या भागाचे लोकप्रिय नगरसेवक आनंद चंद्रकांत छाजेड साहेब, तसेच या बॉडी बिल्डिंगचे संयोजक राकेश भाऊ गायकवाड, तसेच आपल्या मुंबईचे सुपुत्र राजेशजी इंगळे यांच्या हस्ते या ठिकाणी हे प्राईज दिलेले आहे. दोन्ही जोरात टाळ्या वाजवा सर्वांनी.
राष्ट्रीय खेळाडू राजेश इरले यांच्या या ठिकाणी त्यांना विनंती करतो.
आणि जे शिकून गेलेले आहेत त्या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. नमो चषक दोन हजार चोवीस जो कोणी विन होईल त्याला सुद्धा माझ्याकडून शुभेच्छा. आणि मी एक अशी अपेक्षा करतो की मला बोपोडी सुपुत्र जेव्हा म्हटलं जातं तेव्हा माझी छाती भरून येते. तर बोपोडीमध्ये अजून भरपूर टॅलेंट आहे. माझी अशी इच्छा की पुढच्या वर्षी बोपोडीतले दोन चार मुलं तरी इथं नक्कीच पाहिजे. येणार की नाही?
अजय जगताप आणि आनंदजी ठाणे साहेबांना अजय भाऊ जगताप यांनी जिम शिकवलेली बालपणापासून मित्र व आनंद छाजेड साहेबांना.
आपल्याला एक आठवण सांगतो की माझी तब्येत खूपच किरकोळ होती अगोदर, म्हणजे लग्नाच्या अगोदर, आणि त्या याच्यामध्ये माझं लग्न ठरलं आणि माझं वजन फक्त शेहेचाळीस किलो होतं आणि मला जरा कसं तरी वाटत होतं. मी अजयला म्हणलं, हो माझं लग्न ठरलंय, एक वर्षाच्या आत माझं लग्न आहे, काहीतरी बघ आता तू. अजयनी मला एक वर्ष इतकं छान व्यायाम करून घेतला, माझं वजन डायरेक्ट एकसष्ट किलो झालं. आणि
अजयने माझ्यासाठी खूप का मेहनत घेतलेली आहे, माझ्याकडनं खूप व्यायाम चांगला करून घेतला आहे. खूप चांगला मित्र आहे अजय माझा. अजयचे मी खूप खूप या निमित्ताने धन्यवाद देतो. आणि त्यांनी मला जिमचे बऱ्याच गोष्टी शिकवल्या, त्यातली आवड शिकवली, त्यामुळे मी आजही कुठला ना कुठला स्पोर्ट्स करत असतो. सकाळी वॉकिंग करणार, सायकलिंग करणार, काही ना काही कुठला तरी व्यायाम चालू आहे, म्हणून माझी तब्येत आतापर्यंत निरोगी आहे. म्हणून अजयचे मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
रुपेश रुपेशजी, सर्वांनी राकेश राकेश साठी या ठिकाणी टाळ्या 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 सर्वांनी लगाव ताकद. धन्यवाद. या ठिकाणी उत्तेजनार्थ या ठिकाणी पारितोषिक. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. सोळा वर्षाचा
टाळ्या वाजवायच्या.
Relax and pose number seven, abdominal with thighs. Body builders, दोन्ही स्पर्धकांनी एका Relax, relax, relax body builder.
हा बॉडीसाठी या ठिकाणी यायचं आहे. सर्व पंच लोकांचा सन्मान आग्रहास्तव सन्माननीय आनंदजी छाजेड साहेब, राकेशजी गायकवाड यांची, बापकर साहेब यांच्या आग्रहास्तव हे पंच या ठिकाणी गेली चार तासापासून परीक्षण करून
बेस्ट हॅलो हॅलो, अरे आवाज वाढव ना बाबा. हॅलो, बेस्ट पोजर आहेत परीक्षित भालेराव, टोकन नंबर एकशे पाच.
Most improved body builder, trunk number eighty eight, trunk number eighty eight.
या ठिकाणी बापू साहेबांना विनंती करतो धनंजय या गायकवाड साहेब या सर्वांनी. हॅलो,
सर्व बॉडी बिल्डरला माझा नमस्कार. चांगल्या प्रकारे शो केला त्यांनी आणि खूप छान आपल्या मित्रमंडळांनी पण खूप छान पद्धतीने सहकार्य केलं, त्यांचं पण अभिनंदन. आणि असंच सहकार्य राहून दे आनंद साहेबांना आणि आपल्या मित्रपरिवाराला सर्वांना. टायटल रुपेश भाई यांनी चॉईस केलंय आणि आपल्या टीमने एकशे एक लगा ताकद क्या बात! अरे म्युझिक
Jazz in the mix. Jazz in the mix.